मागील आठवड्यातील वाडा तालुक्यातील वडवली येथे एमडी पायरोलिसिस या कंपनीत स्फोट झाला होता आणि त्यानंतर आग देखील लागली होती. या प्रकरणात जखमी असलेल्या आणखीन दोघांचा उपचारादरम्यान आता मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. याआधीच दोन चिमुकल्यांचा या घटनेत मृत्यू झाला होता. मात्र आता पुन्हा या घटनेत भाजलेल्या दोन महिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वसनी परमार आणि नुरा मचार अशी मृत महिलांची नावे असून दिनांक 3 फेब्रुवारीला नवी मुंबईत एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना दोन्ही महिलांचा मृत्यू झाला. स्थानिकांकडून मात्र अनेक वेळा या धोकादायक कंपन्यांच्या तक्रारी करून देखील प्रशासन कारवाईसाठी दुर्लक्ष करत असल्याचे सांगण्यात येत आहे. तर प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना वारंवार पत्रव्यवहार करून देखील या धोकादायक प्रदूषणकारी कंपन्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्याने स्थानिकांमध्ये रोष आहे. दिनांक 29 जानेवारीला झालेल्या स्फोटानंतर या कंपनीला मोठ्या प्रमाणात आग पकडली होती. यानंतर या घटनेत काजल प्रवीण परमार वयवर्षे 3 आणि आकाश प्रेमसिंह मचार वयवर्षे 1.5 या दोघांचा 31 जानेवारी रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मात्र घटना होऊन एक आठवडा झाला तरीही गुन्हा नोंद झाला नव्हता. त्यामुळे पोलीस प्रशासनावर देखील स्थानिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. अशातच दिनांक 3 फेब्रुवारी रोजी वसनी परमार आणि नुरा मचार या दोन महिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अखेर पोलीस प्रशासनाने दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4च्या सुमारास या संपूर्ण घटनेचा तपास करून कलम 106, 125 अ, 125 ब, 3 पैकी 5 प्रमाणे कंपनी मालक जावेद अरुण मुसानी आणि ऑपरेटर तुफान कलासिंग डामोर यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. मुळात या कंपन्या वारंवार परिसरात वादाचा विषय बनला असून त्यातच या कंपन्यांपासून मोठ्या प्रमाणात घातक दुर्गंधी असा उग्र वास व प्रदूषण करत असून पावसाळ्यात देखील मोठ्या प्रमाणात नाल्यांमध्ये घातक द्रव्य सोडत असल्याचा पुराव्यासह आरोप स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा केला आहे. मात्र या संपूर्ण बेजबाबदारपणे वागणाऱ्या कंपन्यांना प्रशासन पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून केला जातोय.